Audio Jungle. Audio Jungle. Umarkhed शहरातील जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर तसेच राज्य महामार्गावर शेतकऱ्यांनी, दिव्यांग, शेतमजूर, सर्व पक्ष, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांसह प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या देत 2 तास वाहतूक ठप्प करत सरकारने तात्काळ कर्जमाफीसाठी ठोस भूमिका घेऊन कर्जमाफी तात्काळ जाहीर करावी व अन्य इतरही 17 मागण्यांवर तात्काळ शासनाने तोडगा काढावा अशी मागणी लावून धरली. त्यावेळी आंदोलक हे आक्रमक होत असल्याने पोलीस प्रशासनाने आंदोलकांना स्थानबद्ध केले. या रास्ता रोको आंदोलनात तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार बांधव त्यांच्यासह तालुक्यातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांसह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना स्थानबद्ध केले होते. या बातमीचा आढावा प्रवीण इंगळे, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तर तो काय म्हणतो की हा व्हिडिओ माझ्या मोबाईल मध्ये आला. अरे बाबा, दुसऱ्या एखादा तुझा व्हिडिओ तुझ्या मोबाईल मध्ये नाही आला का? ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचे प्रश्न येतात त्या त्या वेळेस हेच सत्तेत बसलेले बांडगुळं काहीतरी तुझ्या भाव लावून प्रश्न उडवण्याची, टिल्ली उडवण्याची प्रयत्न करतात. पण या कोकाटेला सांगतो, आणि काल परवाच आमचा विजू भैया गायकवाड लातूरमध्ये राष्ट्रवादीचा कार्यक्रम असताना कृषी मंत्र्यांचा जो व्हिडिओ.